तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भगीरथ दादा भालके यांची पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोर्चे बांधणी. नानांच्या जनसेवेचा रथ चालवेल आपला भगीरथ हे स्लोगन ठरत आहे पंढरपूर मंगळवेढ्यात फेमस. या जनआशीर्वाद यात्रेमुळे स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या आठवणींना मिळणार पुन्हा एकदा नवा उजाळा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार भगीरथ दादा भालके यांनीही आता जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील जनतेशी व मतदारांशी संवाद साधण्याचे जाहीर केले असून दिनांक चौदा सप्टेंबरपासून सुरू होणारी ही जनआशीर्वाद यात्रा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार असून या माध्यमातून ते मंगळवेढा तालुक्यापासून सुरुवात करणार असून त्याचा शेवट पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे संपणार आहे. दोनशे बावन्न पंढरपूर दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार भगीरथ दादा भारत नाना भालके हे जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढणार आहेत. त्यांनीही आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या रणांगणामध्ये उडी मारली आहे. आता या मतदारसंघामध्ये जवळजवळ चार ते पाच संभाव्य उमेदवार असून मागील निवडणुकीमध्ये निसटता पराभव स्वीकारावा लागणाऱ्या भगीरथ दादा भारत नाना भालके यांना आता पुढील अनेक उमेदवारांना सामोरे जावे लागणार आहे. यामध्ये जरी महाविकास आघाडी पक्षाकडून कोणालाही उमेदवारी जाहीर झाली नसली तरीही भगीरथ दादा भालके यांनी तयारी सुरू केल्यामुळे तेही या आगामी विधानसभा निवडणुकीत निश्चित उतरणार असल्याचे दिसत आहे.